दोन भिक्षेकऱ्यांमध्ये वाद, एकाचा चाकूने भोसकून खून. उड्डाणपुलाखाली भिकाऱ्यांचे वास्तव्य. झोपण्याच्या जागेवर लघुशंका केल्याच्या वादातून एका भिक्षेकऱ्याने दुसऱ्या भिक्षेकऱ्यावर चाकूने भोसकत त्याला ठार केल्याचा प्रकार वडाळा नाका उड्डाणपुलाखाली घडला. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी वडाळा नाका उड्डाणपुलाखाली बंडू लक्ष्मण गांगुर्डे याचे याच ठिकाणी राहणारा दुसरा भिक्षेकरी जयेश राय बहादूर याच्याशी वाद झाला. झोपण्याच्या ठिकाणी गांगुर्डेने लघुशंका केली. राय बहादूरने यावरून वाद घालत चाकूने हल्ला केला. यात गांगुर्डे गं गंभीर जखमी झाला. जिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले. रविवारी सायंकाळी उपचारादरम्यान गांगुर्डेचा मृत्यू झाला. शहरातील भिकारी दिवसभर भीक मागून रात्री उड्डाणपुलाखाली आश्रय घेतात. तेथे त्यांनी जागा ठरवलेली असल्याने झोपण्यावरून त्यांच्यात वाद होतात. यापूर्वी पंचवटी, द्वारका, मुंबई नाका येथे भिकाऱ्यांमध्ये वाद होऊन गंभीर घटना घडलेल्या आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.